मुक्काम पोस्ट – कणकवली. गणपती उत्सवाचा चौथा दिवस. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. आता देवगडला जायचं ठरवलंय. मंदार यांची बहीण शिल्पा, शिल्पा महेश साटम यांच्या घरी. दरवर्षी मंदार न चुकता गणपतीच्या दर्शनाला त्यांच्या घरी जातात. आता थोडा उशीर झालाय म्हणून आम्ही दोघंच निघालोय. देवगड म्हटलं की मला नेहमीच छान वाटतं. माझा जन्म जरी कोल्हापूरचा असला तरी आम्ही मूळचे देवगडचे. माझे वडील म्हणजे आमचे दादा. भावंडांमध्ये ते मोठे असल्यामुळं सगळे त्यांना दादा म्हणायचे आणि आम्हीही तसंच म्हणू लागलो. माझ्या जन्माच्या आधीच ते व्यवसायाच्या निमित्तानं कोल्हापूरला आले आणि इथंच माझा जन्म झाला. मला आठवतंय ते पूर्वीचं देवगड, कौलारू घरं, लहानशी देवळं. दिवसा फिरताना सुद्धा क्वचितच माणसं दिसायची. चुलत भावंड, त्यांच्यासोबत खूप भटकंती केली आहे. आता मात्र सारं बदललंय. देवगड हळूहळू छोट्या शहरासारखं होत चाललंय. शिल्पाचं घर ते साटमांच्या वाडीत, समुद्रकिनाऱ्याजवळ. समुद्रकिनाऱ्याजवळ असलेली ही वाडी नारळ, आंबा, फणसाच्या बागांनी भरलेली. या वाडीत पाऊल टाकलं की मन खरंच प्रेमात पडल्यासारखं होतं. घरात शिरताच नजरेत भरतो तो वरच्या मजल्याकडे नेणारा लाकडी गोल जिना. तो मला नेहमीच भावतो. घरातलं प्रशस्त देवघर आणि भक्तिभावानं साऱ्या देवांची पूजा करणारे कुटुंबीय, हे सारं मनाला शांत करतं. आणखीन एक गोष्ट आवडण्यासारखी, या घरात बसून कायम कानात घुमत राहतो तो समुद्राचा गंभीर आवाज, त्यात मिसळून बागेतल्या झाडांचे सळसळ, बाप्पाच्या आरतीला साथ देणारे हे स्वर, सगळं काही जणू एका अद्भुत संगतीत गुंफलेलं. आता परतीचा रस्ता धरायला हवा. कणकवलीत पोहोचेपर्यंत दहा वाजतील, पण मन मात्र अजूनही साटमवाडीतल्या समुद्राच्या लाटांबरोबर आणि बाप्पाच्या आरतीच्या स्वरांबरोबर रमलेलं आहे.